आगामी लोकसभा निवडणूक पाहता अमरावती शहर पोलीस आयुक्तालयातील अनेक पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली. त्यांच्या जागी आता 5 पोलीस निरीक्षक शनिवारी दाखल झाले असून 4 पोलीस स्टेशनमध्ये 4 पोलीस निरीक्षकांना तात्पुरता प्रभारी चार्ज देण्यात आला आहे. रविवारी सायंकाळपर्यंत सर्व पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षकांना कायम पदभार सोपविण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
लोकसभा निवडणूक पाहता आयुक्तालयातील 10 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झाल्या असून नव्याने 10 पोलीस निरीक्षक शहरात येणार आहे. शनिवारी बदली झालेल्या 10 अधिकाऱ्यांना सोडण्यात आले आहे. तर शहरात नव्याने येणाऱ्या 10 अधिकाऱ्यांपैकी शनिवारी 5 अधिकारी शहरात दाखल झाले आहे. नव्याने आलेले सर्व पोलीस निरीक्षक वरिष्ठ असल्याने त्यांना ठाणे देण्यात येणार आहे. तसेच गुन्हे शाखेच्या युनिट 1 व 2च्या चार्ज सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. परंतु 5 अधिकारी आल्याने वरिष्ठ शहरातील कोतवाली, नागपुरी गेट, बडनेरा आणि नांदगाव पेठ ठाण्याचा तात्पुरता चार्ज दुय्यम ठाणेदाराला दिला आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात बदली झालेल्या 10 पोलीस निरीक्षकांपैकी 5 अधिकारी शनिवारी आयुक्तालयात रुजू झाले. त्यांना नियुक्तीच्या प्रतीक्षेत ठेवून 4 पोलीस निरीक्षकांना 4 ठाण्याचा तात्पुरता प्रभार देण्यात आलेला आहे. त्यामध्ये पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांना बडनेरा, वैभव पानसरे यांना नागपुरी गेट, तर हनुमंत ढोपेवाड नांदगाव पेठ आणि ज्योती विलेकर यांना कोतवाली ठाण्याचा तात्पुरता प्रभार देण्यात आला आहे. रविवारी 4 फेब्रुवारीच्या सायंकाळी सर्व पोलीस स्टेशनच्या रिक्त पोलीस निरीक्षक पदाच्या जागेवर नवीन पोलीस निरीक्षकांना कायम पदभार देण्याची शक्यता वर्तवली जात आहे.